तुम्ही विविध प्रकारचे शर्ट परिधान केले असतील, परंतु तुम्हाला फॉर्मल आणि कॅज्युअल शर्टमधील फरक माहीत आहे का? कदाचित माहीत नसेल. तेव्हा चला आज आपण फॉर्मल शर्ट आणि कॅज्युअल शर्टमध्ये नेमका काय फरक असतो ते माहीत करून घेऊ. फॉर्मल म्हणजे औपचारिक, आदरयुक्त, नियमबद्ध, तर कॅज्युअल म्हणजे अनौपचारिक, नेहमीचा, सहज. फॉर्मल शर्ट हे उच्च प्रतीचे मऊ सुती, रेशम किंवा लिनन कापडापासून बनवले जातात, तर कॅज्युअल शर्ट हे मऊ व आरामदायक सुती, पॉलिस्टर किंवा सुती आणि पॉलिस्टरच्या मिश्रणापासून बनवले जातात. कॅज्युअल शर्टचे फिनिशिंग खडबडीतसुद्धा असते. फॉर्मल शर्ट हे औपचारिक कार्यक्रमांमध्ये, व्यवसायामध्ये किंवा विशेष प्रसंगी जसे लग्न, मीटिंग, व्यावसायिक पार्टी, सामाजिक कार्यक्रम, जॉब इत्यादींमध्ये परिधान केले जातात, तर कॅज्युअल शर्ट हे दैनंदिन, सुट्टीच्या दिवशी किंवा विशेष कार्यक्रमांमध्ये परिधान केले जातात. फॉर्मल शर्टमध्ये व्यक्ती प्रोफेशनल दिसतो, तर कॅज्युअल शर्टमध्ये व्यक्ती सामान्य किंवा फॅशनेबल दिसतो. फॉर्मल शर्टचे फिटिंग व्यवस्थित शरीराबरोबर असते, ते जास्त घट्ट किंवा सैल नसतात, तर कॅज्युअल शर्ट सहसा सैल व आरामदायी असतात. फॉर्मल शर्ट हे प्लेन रंगाचे किंवा लाईन्स किंवा छोट्या चेक्समध्ये उपलब्ध असतात, तर कॅज्युअल शर्ट हे विविध रंग, पॅटर्न व प्रिंटमध्ये उपलब्ध असतात. फॉर्मल शर्टची कॉलर व कफ कडक असतात, तर कॅज्युअल शर्टची कॉलर व कफ मऊ व आरामदायक असतात. फॉर्मल शर्ट हे button up collar, button down collar किंवा विंग कॉलर अशा वेगवेगळ्या कॉलर डिझाईनमध्ये उपलब्ध असतात, तर कॅज्युअल शर्ट हे विविध प्रकारच्या कॉलर डिझाईनमध्ये उपलब्ध असतात, जसे button up collar, button down collar, camp collar, Henley collar, standing collar इत्यादी. फॉर्मल शर्टचे कापड कॅज्युअल शर्टच्या तुलनेत वजनाने थोडे जड असते. फॉर्मल शर्ट कॅज्युअल शर्टच्या तुलनेत महाग असतात. फॉर्मल शर्ट आणि कॅज्युअल शर्टला छातीजवळ खिसा दिला जातो किंवा काही वेळा खिसा दिला जात नाही. कॅज्युअल शर्टला तर छातीजवळ दोन खिसे असू शकतात. फॉर्मल शर्ट हे मुख्यतः फॉर्मल पॅन्ट किंवा सूट, टाय व शूजसोबत परिधान केले जातात, तर कॅज्युअल शर्ट हे जीन्स, कॅज्युअल पॅन्ट, चड्डी किंवा chinos सोबत परिधान केले जातात. फॉर्मल व कॅज्युअल या दोन्ही प्रकारातील शर्टची उंची मध्यम किंवा जास्त असू शकते. फॉर्मल शर्टचे स्लीव्ज थोडे लांब असतात, तर कॅज्युअल शर्टचे स्लीव्ज थोडे आखूड असतात. फॉर्मल शर्टची कॉलर कडक राहावी यासाठी कॉलरमध्ये स्टे किंवा स्टिफनर वापरले जाऊ शकतात, तर कॅज्युअल शर्टच्या कॉलरमध्ये स्टे किंवा स्टिफनर वापरले जात नाहीत. फॉर्मल शर्टला फ्रेंच कफ असू शकतात व त्याला कपलिंग असू शकतात, तर कॅज्युअल शर्टला फ्रेंच कफ व कपलिंग नसतात. फॉर्मल शर्ट शक्यतो टक इन केले जातात, तर कॅज्युअल शर्ट टक इन केले जाऊ शकतात किंवा टक इन केले जात नाहीत. फॉर्मल शर्टला प्लॅस्टिक किंवा मदर ऑफ पर्लची बटणे असतात, तर कॅज्युअल शर्टला प्लॅस्टिक किंवा धातूची बटणे असतात. फॉर्मल शर्टचे प्रकार.
Dress shirt, Oxford shirt, business shirt, tuxedo shirt, wing tip collar shirt, stiff collar shirt, bib shirt, spread collar shirt, cutaway collar shirt, pin collar shirt इत्यादी. कॅज्युअल शर्टचे प्रकार: polo shirt, T shirt, Henley shirt, flannel shirt, casual button down shirt, sweat shirt, crew neck shirt, V neck shirt, denim shirt, plaid shirt, Hawaiian shirt, tunic shirt, oversized shirt, slim fit shirt, relaxed fit shirt इत्यादी. आपण फॉर्मल शर्ट आणि कॅज्युअल शर्टमधील बरेच फरक पाहिले, तरीसुद्धा कपड्यांच्या ब्रँडनुसार फॉर्मल शर्ट व कॅज्युअल शर्टमध्ये बरेच बदल असू शकतात. तर आता तुम्हाला समजलं असेल की फॉर्मल शर्ट आणि कॅज्युअल शर्टमध्ये नेमका काय फरक असतो.